नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कल्याणला. आज आहे जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन सन 2024-25. तर आपण बघूया काय काय पशु आले तिथे.
कर्मचारी, त्याचप्रमाणे उत्कृष्ट पशुपालक कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आयोजन
पाहू शकता, एकदम उच्च स्तरीय जातीचे बैल किंवा पशु आपल्याला बघायला भेटतील, जे आपण कधी पाहिले नसतील.
सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती
आपण पाहूया. हा, ही आहे कुठची जात आहे काय माहिती. हा, हे बघा, पंढरपुरी, पंढरपुरी, पंढरपुरीची जात आहे वाटतं म्हशीची. कुठची? जाफराबादी.
प्रादेशिक
नाही.
माननीय प्रशांतजी कांबळे साहेब,
नंतर 7% दूध उत्पादन क्षमता.
हा.
व्यासपीठावर उपस्थित उपायुक्त जिल्हा ठाणे आदरणीय श्री वल्लभजी जोशी साहेब आणि ग्रामपंचायतचे डेप्युटी सीईओ माननीय प्रमोदजी काळे साहेब, तसेच
500 किलो वेतना. हो वा. काकांना ट्रॉफी भेटली वाटतं. हम्म. तुम्हाला ट्रॉफी भेटले काका?
सरपंच
सगळ्यांना दिले तसे ते.
सगळ्यांना दिलेत म्हणजे ज्यांच्या ह्याच्यात. कुठची जाते ही?
लाभ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मोहनजी
जाफराबादी. हा बाबा बाबा, केवढी मोठी म्हस आहे.
ते बीमार आहे का? कापते ते.
बाईट केलेले आहेत,
उन्हामुळे त्रास होत असेल.
ठरलेले आहेत.
<clears throat> Mehsana, Mehsana.
560.
दिसत नाही. वजन 560. वा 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 वा.
खेदापटपासून.
कशाबद्दल भेटलं तुम्हाला ट्रॉफी साहेब? अच्छा, पार्टिसिपेट केल्याबद्दल. ओके, ही तुमची आहे का? Thank you.
Zoom करून घे, झूम कर.
म्हटलं ना.
सर्टिफिकेटला झूम कर.
गिरीश रामदास गाडगे,
Thank you Saheb.
Hello.
Suhas Manik Gadge आणि सुब्राव भीमराव गावडे.
ही आहे मुरामस.
20 वर्ष
गाडी आली असती ना. गाडी काय गाडी इथंच आहे.
20 वर्ष झाला त्यांना मंजूर झालेलं आहे ते.
डांगी.
शंकर पारकर.
मागचे डिटेल दिसत नाही. आपण कधी जाती बघितलंच नाहीत कधी.
डांगी.
<clears throat>
ह्याला म्हणतो मी अशी गावताना घालायचं तिथं, मग त्यांचा इथं बैल आहे.
हे पंढरपूरचे असणार.
30 वर्षाचे झालेले आहे ते
कांकरेज, कांकरेज.
जयवंत बबन पवार,
बैल आहे काय?
एका वेतात 4000 किलो दूध मिळते.
गाय गाय.
काय प्रतिदिन 8 ते 10 लिटर, वजन 400 किलो.
गणेश ठाकरे,
8 ते 10 लिटर.
दिवसात ना, प्रतिदिन.
नंदिनी डेअरी फार्म, सापा.
सागर जनार्दन भालेकर,
सापेगाव आपला.
राजस्थान, गुजरात,
नंदिनी गिर जाय.
गिर गाय.
गिर,
गिर गाय मग.
बाबा, थन बघ, थन त्याच्यात.
गिर गाय. हा
हा, कबाब गिर गाय.
थन, थन बघ.
हा,
अरुण हरिभाऊ जाधव,
या गाईचं दूध सगळ्यात चांगलं असतं.
त्या गायचं का?
हा, गिर गाय.
गिर गाय.
गिर गायचं. घोड्याची जात पण आहे. वाव.
राजेंद्र गजानन पाटील.
अरे घोडा आहे, पाठीमागे बघ काय लावलं.
काय लाल कंधारी आहे. बैल, बैल वेगळा आहे, तो वेगळा आहे.
अबे घोडा आहे बे.
मागे आणि मागे. अरे ही जर्सी राठी,
ती बिचारी बसलेली नाही अजून.
राठी
सकाळपासून बसलेली नाही काय?
बसलीच नाही का?
नाही.
Thank you Saheb, thank you very much. आता सांगायला काय आपली नाही, बरेच वर्ष हे लाभ सगळे रखडलेले होते.
साहिवाल
साहेब आल्यापासून साहेब दर मंडेला मिटिंग घेतात आमची, आणि त्या एक दोन मिटिंग नंतरच मी घाबरून गेलो. म्हटलं ते
फ्रिजियन.
हे ठिकाण बघा कुठलं आहे.
आढावे देण्यापेक्षा लाभ दिलेले बरे लवकर लवकर.
हा हो ना, हॉलंडेश.
ठिकाण बघा. हॉलंड.
हॉलंडेशी गाय आले म्हणजे तिकडनं आणली, तिकडची जात असणार, इकडे
बाहेर. हे बाहेरची गाय आहे.
साहेबांनी त्याच्यामुळे हे लाभ तुम्हा सगळ्यांना इतक्या उशिराने
आपण पाळले असणार.
अरे बहुत दूध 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 बहुत देती है.
का होईना पण साहेब आल्यानंतर लवकरच तुम्हाला देण्यात आले.
कितना है देख.
एका वेतात 6100.
6100.
वेत म्हणजे काय?
तर आता आपण याच्या पुढे पशुपालक गौरव पुरस्कार
अभी तक का सबसे ज्यादा है क्या?
हा
तसंच
अभी तक का सबसे ज्यादा 6000. अरे अरे.
हा,
कार्यक्रमाचा आपण
चालली काय?
त्यानिमित्ताने आपण जे पशुपालकांना जे गौरव पुरस्कार देतो इथे, तर बेसिक त्याचे जे तुम्ही पशुपालक आज इथे आलेला आहात, तुम्ही जे उत्कृष्ट काम केलेलं आहे, ते तुमच्या यशोगाथा या ठिकाणी इथे लावलेले आहे.
हो. हा, सर्वात लहान, सर्वात छोटी गाय.
विशेष खास तुमचं सक्सेस बघून तुमच्या एरियामधले जे काही इतर पशुपालक आहेत अरे जा बिंदास जा, काय नाही करत ते.
जावा जावा विकास भाऊ, जावा जावा
पशुपालन करायची इच्छा आहे,
जावा ना मग. हे घ्या, हे घ्या, व्हिडिओ काढा.
तर तुमचा आदर्श ठेवला समोर.
रस्सी धर, रस्सी धर.
ऐसा बस.
बघ इकडे बघा. रुपी, इकडे बघा ना.
ये किती प्यारी है ये मोदी जी वाली.
नाही, याच्यापेक्षा पण छोटी येते हा सात.
नाही नाही, ही लास्ट आहे.
नाही नाही, याच्यापेक्षा पण छोटी असते ना.
फोटो घे ना फोटो.
ते 13 लाख रुपयाची.
किती?
13 लाख रुपये.
13 लाख.
13 लाख रुपये.
5 किलो, ये 5 लाख की है.
ते 5 लाख की आहे.
इससे छोटी 13 लाख की, 12 लाख, 7 लाख.
एवढीशी असते माहिती आहे, एवढीशी आहे, याच्यापेक्षा एवढीच आहे छोटी.
पण हे पण क्यूट आहे आईला.
काय त्याची रस्सी पकडायचं काय नाही.
सिंग मारते पण.
रस्सी पकडायची पण काय नाही.
किती मस्त आहे.
फोटो घे ना, हे फोटो घे माझा.
जा. सर्वात ठीक आहे उगनूर.
ठीक आहे.
उगनूर.
मॅडम बोलती माझ्या हातात नाही ना, मोठे साहेब आहेत ना हे. माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात असलं तर मी असते बोलते.
हा.
पण ते मोठे
भारी आहे एकदम.
एक नंबर गाडी.
सर्वात छोटी गाय एकदम, जे आपण कधी बघितले नव्हते तिकडे बघायला भेटतात आपल्याला.
तेच झालं आता.
म्हणून परत तुम्ही रिटर्न करा गाडी. हे बघा.
पकड़ो पकड़ो, बिंदास पकड़ो, बिंदास पकड़ो.
मुनूर काय वर.
लड़के पकड़ो.
भारी आहे एक नंबर.
करत असतो. त्या मानाने आपल्याकडे वर्क फोर्स हा लिमिटेड वर्क फोर्स असून सुद्धा तुम्ही सगळ्यांनी गेल्या
ते भारी आहेत बघा ना.
कामाची ही पावती आहे. तर आता बक्षीस देताना आपण सगळ्यांना देऊ शकत नाही.
इकडे बघा, इकडे बघा.
तरी आमच्याकडे थोडंसं एक दोन तीन लोक कामाला काढायला. आता असं नाही की बाकीचे काही कोणी कमी काम केलेलं आहे.
ते त्याला ते खायला त्याचे.
ना करताय हा असा प्रश्न नाही, पण त्यातल्या त्यात ज्यांनी ज्याचं काम चांगलं प्रोजेक्ट झालेलं आहे त्यांना आम्ही हा बक्षीस देण्याचा प्रयत्न करत आहोत, केलेला आहे. तर त्यांनी नाराजी न ठेवता आज जसा आपण हा कार्यक्रम सकाळचा इतका मोठा कार्यक्रम हजारपेक्षा जास्त
कुठची जाते हो ही? गावठी आहे.
दिवसभराचा सकाळ 7 वाजल्यापासून आज आपण इथे
होय का? भारी वाटतं एकदम. ते उडा हवेने उडाला असेल तो. गावठी आहे.
तरी सुद्धा आज आपण आपले तुम्ही सगळे इथे
कुठची जाते ही साहेब? मुरुड. अच्छा, ती वेगळी आणि ही वेगळी जाते का? सेम जाते का?
ही मोठे झाला.
अच्छा, तेवढीच मोठे होते.
Last last.
सेमच आहे सगळं. हो.
धन्यवाद सर. यानंतर आपण प्रत्यक्ष पशुपालक
शेरू.
शेरू आहे, शेरू.
उत्कृष्ट पशुपालक पुरस्कार वितरण समारंभ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न करत आहोत.
वा वा वा.
खरं तर आपलं भाग्य आहे की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, प्रशासनातले जिल्हा परिषदेचे सर्वोच्च प्रमुख आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि आपल्याला पुरस्कार प्रदान करणार आहेत.
<laughs> ही बकराची जात.
मी खरं तर आपल्या सर्वांचं हे भाग्य समजतो. प्रथमतः या ठिकाणी
शालीमार गोट फार्म कुठला आहे?
शाले
उत्कृष्ट पशुपालक पुरस्कार वितरण या ठिकाणी होत आहे.
शिरोई आणि ही शिरोई आहे.
नाव ठेवलंय त्यांचा.
या ठिकाणी सुरेश यादव साबळे,
नाही नाही, जात आहे नाही,
जात आहे का?
वाचकोली, दुग्ध व्यवसायामध्ये त्यांना या ठिकाणी तृतीय क्रमांक मिळालेला आहे.
जात आहे नाही. हा कुठचा आहे? कोटा.
तालुका शहापूर. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय.
तो उठला बा.
कोटा जात उठला, आपल्याला दाखवायसाठी उठलाय तो. बाबा बाबा.
सुरेश यादव साबळे, वाचकोली, दुग्ध व्यवसाय, तालुका शहापूर.
किती वजन असेल साधारण त्याचं?
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रोहनजी घुगे सर आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान होत आहे.
हा 95 किलो आहे, 85. तो 95 आहे.
95 किलो. बापरे, खतरनाक.
हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते सहपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे, जोरदार टाळ्या.
कुठचा आहे बकास?
राजा राजा.
राजा. कलर लावलाय.
जबरदस्त लावलाय पण.
हा,
बकासूर एकदम डेंजर.
हे नॉर्मल आहेत. सगळ्या बकराची जाती आहेत. हा बा, हा हा वाटता.
ए वन, ए थांब थांब, तसंच धर, तसंच धर, तसंच धर.
ठेव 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 रे.
त्यानंतर पुढील पुरस्कार आहे अनिल कृष्णा डिंगोरे, गोठेघर, कुक्कुटपालन, तालुका शहापूर.
ही वेगळी जात वाटते कुठे तरी. विठ्ठल.
यांचा देखील टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे, जोरदार टाळ्या.
तू पण उभा राहा ना मस्त एकदम स्माइल कर.
<laughs> शिंग भारी आहेत ना त्याची.
बंडा दांत क्यों आ रहा है?
श्री अनिल कृष्णा डिंगोरे, गोठेघर, कुक्कुटपालन, तालुका शहापूर.
हिंदू.
पुढचा पुरस्कार आहे श्री अनंत विठ्ठल भेरे, बिरवाडी, बिरवाडी, तालुका शहापूर. दुग्ध व्यवसायामध्ये त्यांना प्रथम क्रमांक शहापूर तालुक्यामधून प्रदान करण्यात येत आहे. त्यांनी देखील या ठिकाणी सपत्नीक यायचे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रोहनजी घुगे सर आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
अच्छा, जनावरांचे दवा औषध आहेत का? Okay okay.
कृपया विनंती आहे, पशु विकास अधिकारी भुसावळ, तालुका शहापूर यांनी कृपया स्टेजवर यावं. पुरस्कार प्राप्त पशुपालकांचं मनापासून आभार, धन्यवाद.
काय आहे?
दवाई है की ये?
दवाई.
अच्छा, हाजोला.
नमस्कार सगळ्यांना. शहापूर तालुक्यातील जे उत्कृष्ट पशुपालक होते त्यांचे प्रस्ताव आम्ही मागवले होते प्रत्येक संस्थाकडून आणि त्यातील ज्यांचा चांगला परफॉर्मन्स होता, त्यांचं चांगलं होतं, त्यांना आम्ही मार्क्स दिले आणि त्यानुसार जे पशुपालक खरे ठरले त्यांना आपण हा पुरस्कार देत आहोत.
अच्छा, हा शेळीसाठी गोठा असेल, शेळीसाठी. असा गोठा बनवतो शेळीसाठी. म्हणजे जे लेंड्या आहेत ना, त्या अशा खाली पडून खाली हे साचतात.
आणि त्यातले बाकीच्यांचे पण आले असतील त्यांनी नाराज न होता पुढच्या वर्षी अजून प्रयत्न करून नंबर येण्याचा.
हॅलो. हॅलो, हा दिव्या. हॅलो. हॅलो.
ॲक्च्युली सर, मी प्रिपरेशन नव्हतं केलं म्हणून. ठीक आहे. सर्वांचं अभिनंदन.
धन्यवाद मॅडम. यानंतर पुढचे पशुपालक आहेत समीर सुनील पाटील कुंभारली, दुग्ध व्यवसाय, तालुका अंबरनाथ, तृतीय क्रमांक. कृपया पशुपालकांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचंय. आणि जर पशुपालक या ठिकाणी उपलब्ध नसतील तर कृपया तालुका पशुधन विकास अधिकारी विस्तार श्री गुरुनाथ तुकाराम वाघ येवे, शेळीपालन, तालुका अंबरनाथ. त्याचप्रमाणे नवनाथ शिवाजी भोईर भोसरी, दुग्ध व्यवसाय, तालुका अंबरनाथ यांनी तयार राहायचंय.
भोसडी.
गुरुनाथ तुकाराम वाघ येवे, शेळीपालन, तालुका अंबरनाथ, द्वितीय पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
चला आगे चलो.
काय गाई जनावरांना पण एवढे औषधं असतात, आपण कधी बघितलंच नाही.
मग.
यानंतर पुढचे आदर्श पशुपालक आहेत नवनाथ शिवाजी भोईर, भोसरी, दुग्ध व्यवसाय, तालुका अंबरनाथ. हे देखील या ठिकाणी सपत्नीक उपस्थित झालेले आहेत.
आंबा, हापूस आंबा, हापूस आंबा, केशर आंबा.
त्यांचं आपणा सर्वांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात स्वागत. प्रथम पुरस्कार मिळतोय त्यांना तालुका अंबरनाथ मधून.
हा,
त्या ठिकाणी पुरस्कार प्राप्त पशुपालकांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. जोरदार टाळ्या यांच्या.
कोंबड्या पण आहेत बघा.
कुठची? ही कडकनाथ आहे ही.
यानंतर पुढचा तालुका आहे तालुका भिवंडी आणि उत्कृष्ट पशुपालक
हा. ही उलट्या पिसाची आहे. ही उलट्या पिसाची आहे.
ही कडकनाथ आहे, बोललो ना.
आहेत भरत साहू पाटील, लोणाड, दुग्ध व्यवसाय, तालुका भिवंडी, तृतीय क्रमांक
हा. अच्छा, हा फायटर आहे का? हा का?
हॅलो.
भरत साहू पाटील, लोणाड.
वो क्या है वो?
मला जातीच माहिती नाही. ही टर्की जापानी बटेर.
या ठिकाणी लक्ष्मण कैलास मडके, मडकेपाडा, दुग्ध व्यवसाय, तालुका मुरबाड, प्रथम क्रमांक.
कावेरी. एवढा कोंबडा आहे. हा हा, ही कडकनाथ, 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 कडकनाथ.
एकदम काला काला.
पूर्ण काला. इसका मटन भी काला रहता है.
या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे लक्ष्मण कैलास मडके, मडकेपाडा, दुग्ध व्यवसाय, तालुका. या ठिकाणी श्री भरत साहू पाटील, लोणाड, देवेंद्र तुकाराम पाटील आणि वनिता विलास पाटील, भिवंडी या लाभार्थींना, उत्कृष्ट पशुपालकांना विनंती आहे, कृपया आपण समोर येऊन थांबायचं आहे.
हा,
अरे मैं एक्चुअली
प्रथमतः भिवंडी तालुका श्री भरत साहू पाटील, लोणाड, दुग्ध व्यवसाय, तालुका भिवंडी यांच्याबद्दल या ठिकाणी पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती भिवंडी यांनी या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे.
यांच्या जाती आलेल्या आहेत.
भरत साहू पाटील यांचं गाय व्यवस्थापन आहे, AI करून पूर्णपणे AI करून घेतात आणि आतापर्यंत सर्व फिमेल त्यांच्याकडे तयार झालेले आहेत, म्हणजे कालवडी तयार झालेले आहेत.
एखादा सुटला, एखादा सुटला, सुटला.
त्यांचं या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
हा गावठी आहे, बेकार आहे.
काय नाही सुटला तर मग काय फक्त.
पडून राहायचा खाली. वा, हे सिंग बघा ना याची. हा, ते सकाळपासून खट्ट आहे. नाही ना, हा शर्तीचा नाही. हा शर्तीचा बैलगाडीचा आहे बैल. शर्तीचे एकदम पातळ असते. शर्तीचे बैल नाही दिसले आपल्याला. हा बघा, हा शर्तीचा तुमचा पाडा. हा बघा, हा शर्तीचा आहे.
ह्यो पण शर्ती आहे का?
वाव, काय भारी दिसतो यार बैल. शिंग बघा ना, एक नंबर वाटत, एक नंबर,
त्यानंतर पुढचे उत्कृष्ट पशुपालक आहेत देवेंद्र तुकाराम पाटील घडके, दुग्ध व्यवसाय, तालुका भिवंडी.
एक नंबर.
हो.
द्वितीय क्रमांक देवेंद्र पाटील यांच्याकडं 62 म्हशी आहेत आणि 20 वर्षापासून दुग्ध व्यवसाय करतायत.
सर्वात छोटी.
दुग्ध व्यवसायातला आपला अनुभव तालुक्यातील इतर शेतकऱ्यांना देखील ते त्या ठिकाणी देत असतात.
<laughs> बघा.
प्रेरणादायी असं त्यांचं काम आहे.
हो विकास भाऊ, हा शर्तीचा हा एक नंबर वाटतो यार.
त्यांना या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक भिवंडी तालुक्यामधून मिळत आहे.
कलर भारी वाटतो ना.
देवेंद्र तुकाराम पाटील.
एक नंबर. हा
हे कुठला आहे?
शर्तीचा बैल आहे का हे सगळे?
तो पण शर्तीचा आहे बोललो तुम्हाला.
हा,
या तुम्हाला वाटतं सगळे शर्तीचेच बैल आहे सर्व.
हे सगळे शर्तीचे बैल आहेत. तो बघा ना केवढा मोठा.
बघा कसं आहे.
यानंतर श्रीमती वनिता विलास पाटील एकसाल, दुग्ध व्यवसाय,
अगे गे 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 हेच करा बैल आहे.
बाबा बाबा,
तालुका भिवंडी, प्रथम क्रमांक.
बाबा हे बैल आहे काय?
एवढा मोठा बैल आहे हा.
याला उठवा याला.
गेली 30 वर्षापासून व्यवसाय करत आहेत.
हे बैल बा.
त्यांच्याकडे सध्या 50 म्हशी आहेत आणि आंबाडी डेअरी नावाने त्यांचा डेअरी व्यवसाय आहे.
एवढा मोठा बैल आहे, बापरे.
त्या देखील या ठिकाणी सर्व पशुपालकांना प्रेरणादायी असं काम भिवंडी तालुक्यामध्ये करत आहेत. त्यांचं देखील टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
एक नंबर.
भिवंडी तालुक्यातून दुग्ध व्यवसायामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे वनिता विलास पाटील एकसाल.
श्यामा.
यानंतर पुढील तालुका आहे कल्याण, श्री माणिक सीताराम चौधरी रुंदे.
अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे पशुसंमेलन. वेगवेगळ्या जातीचे गाई, बैल, पशु वेगवेगळ्या जातीचे, म्हणजे जसं की बकरी झाली तुमची, कोंबड्या झाल्या, शर्यतीचे बैल झाले, आपण पाहिलेले आहे.
श्री सुदाम टेंभे बापश्री, दुग्ध व्यवसाय, तालुका कल्याण, द्वितीय क्रमांक.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
श्री सुदाम टेंभे.
Thank you, धन्यवाद.